महाराष्ट्राचा सह्याद्री, the untold stories of Sharad Pawar. दुसऱ्या हरित क्रांतीचे शिल्पकार कृषीमंत्री शरद पवार. शरद पवारांनी 2004मध्ये केंद्रीय कृषी मंत्री म्हणून दिल्लीच्या कृषी भवनात पाऊल ठेवलं तेव्हा देशावर अमेरिकेतून गव्हाची आयात करण्याची वेळ आली होती. हरित क्रांतीमुळं देशात अन्नधान्याचं उत्पादन वाढलं असलं तरी वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात ते पुरेसं नव्हतं. तात्पुरती गरज भागवण्यासाठी पवारांनी नाईलाजानं गहू आयातीचा निर्णय घेतला, पण ही परिस्थिती बदलायची हा दृढ निश्चय करूनच. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या शरद पवारांचा शेती हा कायमच जिव्हाळ्याचा आणि अभ्यासाचा विषय राहिलाय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तसंच देश विदेशात फिरताना त्यांनी त्या त्या भागातील भौगोलिक स्थिती, हवामान, शेतीची सद्यस्थिती समजून घेतली. त्यातूनच त्यांना जगभरातल्या शेतीतल्या नव्या तंत्रज्ञानाची ओळख झाली. आपल्याकडची शेती फायद्यात आणायची असेल तर कोणत्या भागात काय उपाययोजना राबवल्या पाहिजेत याचा एक आराखडा त्यांच्या मनात आधीच तयार होता. कृषी मंत्रीपदाचा कारभार हाती घेतल्यावर त्यांनी पहिल्यांदा मूलभूत संशोधन आणि पायाभूत सुविधांकडे मोर्चा वळवला. त्यांनी कृषी क्षेत्राच्या कणा असलेल्या Indian Council for Agricultural Research म्हणजेच ICAR अंतर्गत येणाऱ्या सर्व संस्थांच्या मजबूतीकडे लक्ष दिलं. त्यांना स्वायत्तता दिली. जगभरातलं शेतीविषयक अद्ययावत ज्ञान संशोधकांना मिळावं यासाठी त्यांना देशाबाहेरच्या विविध संस्थांमध्ये जाऊन अभ्यास करण्याची संधी उपलब्ध करून दिली. 10 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी देशभरात 31 नवी कृषी विद्यापीठं सुरू केली. ठिकठिकाणी कृषी विज्ञान केंद्र उभारली. नव्या संशोधन संस्था आणि महत्त्वाकांक्षी संशोधन प्रकल्पांना चालना दिल्यामुळे शेती आणि पूरक व्यवसायात त्याचा चांगला परिणाम दिसू लागला. संशोधकांना प्रोत्साहन देतानाच त्यांनी सर्व कृषी विद्यापीठांमार्फत शेतकऱ्यांसाठी अनौपचारिक शिक्षणाचे दरवाजे खुले केले. कृषी विद्यापीठांच्या 100-200 एकरात आधुनिक शेतीचे प्रयोग सुरू केले आणि शेतकऱ्यांना ते प्रत्यक्ष पाहण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. राष्ट्रीय फळबाग कार्यक्रम आणि राष्ट्रीय कृषी विकास योजना राबवून पवारांनी देशाच्या कृषी क्षेत्राचा चेहरा मोहराच बदलून टाकला. पवारांनी महाराष्ट्रातल्या शेतीत राबवलेले यशस्वी प्रयोग देशभर रुजवले. राष्ट्रीय फळबाग कार्यक्रमाअंतर्गत फळबाग लागवड करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात सवलती दिल्या. द्राक्ष, संत्री, डाळिंब, सफरचंद अशा वेगवेगळ्या फळांच्या संस्था स्थापन केल्या. या सगळ्याचा परिणाम म्हणजे फळांचं उत्पादन 48 दशलक्ष मेट्रिक टनांवरून 78 दशलक्ष टनांपर्यंत गेलं.
पालेभाज्यांचं उत्पादन 143 दशलक्ष टनांवरून 235 दशलक्ष टनांपर्यंत वाढलं. वेगवेगळ्या फळांच्या उत्पादनात महाराष्ट्र आधीच अग्रेसर बनला होता. त्यासोबतच उत्तर प्रदेशामध्ये आंब्याचं उत्पादन वाढलं. बिहारची लिली आंतरराष्ट्रीय पातळीवर अव्वल ठरली. दुष्काळामुळं जळालेल्या फळबागा पुन्हा लावण्यासाठी त्यांनी एकरी 35,000 रुपयांचं अनुदान सुद्धा दिलं. आसाम, ओडिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड या पूर्वेकडच्या राज्यांमध्ये भातशेतीला प्रोत्साहन देऊन भरीव मदत केली. त्याचा परिणाम म्हणजे देशातल्या एकूण तांदळाच्या उत्पादनात भरघोस वाढ झाली आणि भारत जगातला सर्वाधिक तांदूळ निर्यात करणारा देश बनला. शरद पवारांच्या प्रयत्नांमुळे गहू, कापूस, डाळी, तेलबिया, साखर, पालेभाज्या यांचंही उत्पादन वाढलं. विज्ञाननिष्ठ पवारांनी अन्न सुरक्षेसाठी जेनेटिकली मॉडिफाईड अर्थात GM टेक्नॉलॉजीवर सुस्पष्ट भूमिका घेतली. उत्पादन क्षमता अधिक असणाऱ्या GM बियाणांच्या वापराला प्रोत्साहन देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. या नव्या तंत्रज्ञानाला होणारा विरोध लक्षात घेऊन पहिल्यांदा कापसावर प्रयोग करण्याचं त्यांनी ठरवलं. कापसातल्या बोंड अळीमुळं शेतकऱ्यांचं खूप नुकसान व्हायचं. बीटी कॉटनच्या लागवडीमुळं हा प्रश्न सुटला. कापसाचं उत्पादन वाढलं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात बीटी कॉटनची लागवड सुरू झाली. कापूस उत्पादनात आज भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर पोहोचलाय. अन्नधान्यात स्वयंपूर्ण व्हायचं असेल तर आधारभूत किमतीत वाढ करायला हवी हा धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतला. प्रसंगी संघर्ष करण्याची भूमिका ठेवली आणि 10 वर्षात गहू, तांदूळ, कापूस, सोयाबीन अशा अन्नधान्याच्या हमीभावात दुपटीपेक्षा अधिक वाढ केली. हमीभाव वाढवल्यानंतर पवारांनी वेळोवेळी निर्यातीला पूरक धोरण राबवलं. त्याचा परिणाम म्हणजे 2004 ते 2014 या 10 वर्षाच्या काळात शेती आणि शेतीशी संबंधित उत्पादनांची निर्यात 6 पटीनं वाढली. म्हणजेच 7.5 अब्ज डॉलरवरून ती तब्बल 42.84 अब्ज डॉलरवर गेली. शरद पवारांनी शेतकऱ्यांना नाशवंत शेतमालासाठी प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी तसेच कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. फक्त शेतीवर अवलंबून न राहता शेतीपूरक व्यवसायाकडे वळण्यासाठी त्यांनी युवकांना प्रेरित केलं. 2006मध्ये त्यांनी स्थापन केलेल्या नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट बोर्डाचा शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय पहिल्यांदा शरद पवार कृषीमंत्री असताना 2008मध्ये घेतला गेला. कृषी क्षेत्रातल्या संकटांमुळं, कर्जबाजारीपणांमुळं पिचलेल्या शेतकऱ्यानं आत्महत्येचं पाऊल उचलायला सुरुवात केली होती.
पवारांनी शेतकऱ्यांची अडचण सोडवण्यासाठी कर्जमाफीचा प्रस्ताव ठेवला आणि जवळपास 72,000 कोटी रुपयांचं कर्ज माफ करून शेतकऱ्याला आणि शेतीवर आधारित उद्योगांना नवसंजीवनी दिली. पीक कर्जाचा दर 12% 4% आणण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. व्याजदर आणखी घटवण्यासाठी राज्यांना प्रोत्साहित केलं. 2012-13 मध्ये दुष्काळ पडल्यावर ठिकठिकाणी जनावरांच्या चारा छावण्या सुरू केल्या. छावण्यांना पशुखाद्य चारा पुरवला. कृषी मंत्री असतानाच्या काळात 2011 पर्यंत ते ग्राहक व्यवहार, अन्न आणि नागरी पुरवठा या खात्याचेही मंत्री होते. कृषी क्षेत्राशी निगडीत सर्व खाती त्यांच्याकडे असल्यामुळे लोकहिताची धोरणं आखून अंमलबजावणी करण्यावर त्यांनी भर दिला. या माध्यमातून सर्वसामान्यांचे जीवनमान तर उंचावलंच, पण त्यासोबतच जगाच्या नकाशावर भारताला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. सलग 10 वर्ष केंद्रात कृषीमंत्री राहिलेले शरद पवार हे एकमेव व्यक्ती होत. शरद पवारांनी नेहमीच शेतकऱ्याला सन्मानानं जगता यावं यासाठी सर्वार्थानं प्रयत्न केले. त्यांच्या योगदानाची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवरही घेतली गेली. देशातल्या दुसऱ्या हरित क्रांतीचे शिल्पकार म्हणूनही त्यांना गौरवलं जातं. अशा या जाणत्या लोकनेत्याच्या आजवरच्या भरीव सामाजिक राजकीय कामगिरीची दखल घेत 2017मध्ये पद्मविभूषण पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं आणि हा पुरस्कार त्यांनी अविरत कष्ट करून देशाला अन्नधान्य उत्पादनात स्वावलंबी बनवण्यासाठी झटणाऱ्या देशातल्या शेतकऱ्यांना समर्पित केला.